प्रयत्न केला आणि त्याच्यातून शेवटच्या घटकेला आमच्यासोबत काही अपक्ष, काही आणखी आमच्या अदृश्य हितचिंतक या पॅनलमध्ये सहभागी झालेले आहेत आणि ही निवडणूक अतिशय चुरशीची होणार आहे या प्रभागामध्ये. कारण तसं तर ते समजत होते की या ठिकाणी कोणी येणारच नाही उभं राहायला, पण शेवटी आपण बघितलं खारघर सारख्या शहराची जडणघडण ही शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून झालेली आहे. खारघरला मुख्य रस्त्याशी जोडणारा घरकुल स्पॅगेटी जवळचा ब्रिज बांधण्याचं काम त्यावेळेस शेतकरी कामगार पक्षानं केलं. तदनंतर खारघरमधील तब्बल चार साडेचारशे सोसायट्यांमध्ये खारघर ग्रामपंचायतीच्या वतीनं, जिल्हा परिषद रायगडच्या वतीनं, पंचायत समिती पनवेलच्या वतीनं आणि जिल्हा नियोजन मंडळाच्या निधीतून या ठिकाणी आपण केलं. अगदी म्हणजे ही कामं करत असताना सोसायटीचे पेवर ब्लॉक असतील, पाण्याच्या लाईन्स असतील, सोसायटीमध्ये वृक्षारोपण असेल, मिनी वॉटर सप्लाय स्कीम असेल, सोसायट्यांना खुर्च्या पुरवणं असेल, भगिनींना त्या ठिकाणी गॅस शेगड्या पुरवणं असेल, त्यासोबत जे गुणवंत विद्यार्थी होते त्यांना संगणक, टॅबलेट पुरवणं असेल, तरुणांसाठी जिम उभारणं असेल, असं सर्वांगीण विकासाचं काम या ठिकाणी खारघर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण खारघरमध्ये मोठ्या प्रमाणात केलं. आणि हे करत असताना विकासाचा खरा मॉडेल कसा असावा त्याचंही दर्शन लोकांना घडवलं. अनेक चांगली कामं त्या काळात खारघर ग्रामपंचायतीच्या निधीतून करता आली. पण ग्रामपंचायत ते महापालिका मधला कुठलाही प्रवास नाही, नगरपंचायत नाही, नगरपालिका नाही, तर थेट ग्रामपंचायत ते महापालिका झाल्यानंतर आज नऊ वर्षानंतर नागरिकांची भावना आहे, नाव सोनूबाई हाती कथळाचा वाळा. त्या काळातलं खारघर हे सुंदर होतं, टुमदार होतं, सुसंस्कृत होतं. आजच्या खारघरमध्ये जे नेतृत्व करतायत त्यांच्या कृपेनं दारूचा प्रचंड प्रसार होतोय, गर्दुल्ल्यांचं साम्राज्य या खारघरमध्ये आहे. पण या साऱ्या प्रश्नांशी आमदार म्हणून प्रशांत ठाकूरांना काही देणं घेणं नाही आहे. महानगरपालिकेला फक्त या ठिकाणी झालेले मोठ्या मोठ्या इमारतींचे इमले दिसतायत, कॅल्क्युलेटरवर त्यांना आकडा दिसतो या बिल्डिंगमधून आम्हाला किती टॅक्स मिळू शकेल, पण यांच्यासाठी आमची काही जबाबदारी आहे ही मात्र भावना त्यांना जाणवत नाही. आता याची जाणीव अनेक वर्ष सातत्यानं भाजपला, प्रशांत ठाकूरांना पाठबळ दिल्यानंतर हळूहळू खारघरवासियांनाही झालेली आहे की आपण काम करणाऱ्या मंडळींना दूर लोटलं आणि न करत्याला या ठिकाणी आपल्या डोक्यावर बसून घेतलं, त्याचे परिणामी हे भोगतायत.
एकेका सोसायटीमध्ये दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा टँकर रोजचे पाण्याचे लोकांना स्वतःचे सोसायटीचे पैसे भरून टाकावे लागतायत. छोट्या सोसायटीमध्ये तीन चार टँकर्स टाकावे लागतायत आणि हे साऱ्याचा बोजा त्या ठिकाणी सोसायटीच्या सभासदांवर पडतोय. या ठिकाणी आपण बघितलं तर अठराशे पंचवीस दिवसापैकी तीन दिवस आमदार आणि त्यांचे चेले या पैसे द्यायला येत आहेत. महानगरपालिकेची निवडणूक असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, पण इतर दिवशी मात्र यांच्या पाण्याचं बिल ह्यांनाच भरावं लागतंय. यांच्या मुलांना प्रदूषणामुळे होणाऱ्या आजाराचं बिल ह्यांनाच भरावं लागतंय. प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना ह्यांनाच करावा लागतोय. आता लोक कुठल्याही जाती धर्माच्या नावाखाली यांना सहकार्य करणार नाहीत हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीतल्या सहकार्यांना निश्चितपणानं यावेळेस खारघरची जनता सेवेची संधी दिल्याशिवाय राहणार नाही. आजही ग्रामपंचायत डिमॉलिश झाल्यानंतरही प्रशांत ठाकूरांच्या विविध सोसायट्यांमध्ये ज्या प्रचाराच्या सभा होतात, कारण ते प्रचाराशिवाय फार कधी येत नाहीत एरवी प्रश्नांसाठी बैठका घ्यायला, पण त्या सभा या शेतकरी कामगार पक्षाच्या राजवटीतल्या ग्रामपंचायतीनं दिलेल्या खुर्च्यांवर बसूनच ते आजही करतायत पाहिजे हा विचारही यांच्या मनाला शिवत नाही. टॅक्सचा वसुली, त्याच्यातून प्रचंड भ्रष्टाचार, भ्रष्टाचाराच्या पैशातून मग असे विरोधकांच्या पॅनलमधले उमेदवार खाली बसव किंवा पळवून ने हे धंदे आता पनवेलकर या धंद्याला बळी पडणार नाही असा विश्वास मला आहे. आपण बघतोय की नऊ वर्ष झाली या ठिकाणी परिवहनची सेवा नवी मुंबई किंवा बेस्टची किंवा के डी एम टीची आहे. परिवहन सेवेच्या नावाखाली एकही बस नाही, पण आठ नऊ लाखाचा बस थांबा सत्तावीस लाख बत्तीस हजाराला खरेदी करून जागोजागी आपण बघतोय की जिथं लोक बससाठी थांबती नाही तिथंही यांच्या थांबे रस्त्यावर उभे आहेत अशी परिस्थिती आहे. पनवेलकर म्हणतो उदंड झाले बस थांबे पण बसचा नाही पत्ता, अशी अवस्था आहे. या ठिकाणी पनवेलकरांना हवंय पाणी, हे ते पुरवू शकत नाही. पनवेलकरांना हवा आहे टॅक्सपासून दिलासा, हे जबरदस्तीनं टॅक्स वसूल करतायत. सी बी एस ईचं शिक्षण गोरगरिबाच्या मुलांना महापालिकेच्या वतीनं हवंय, हे जिल्हा परिषदेची शाळा खराब झाली तर ती दुरुस्त करायला रुपया खर्च करायला तयार नाही. अंगणवाडी नाही, आरोग्य सुविधा नाही, पर्यावरणाच्या बाबतीत कुठलाही धोरण नाही. प्रदूषणाच्या विळख्यानं हा खारघर त्रस्त आहे. धुळीचं साम्राज्य या संपूर्ण शहरावर आहे. पण आमदार आणि महानगरपालिकेचे सत्ताधारी म्हणून यांना या कुठल्याच विषयाची जाण नाही किंवा गरज नाही अशी परिस्थिती आहे. हे सारं बस सेवा N M M T best K D M टीची, पाणी CIDCO, M I D C, M J P, Navi Mumbai महापालिका यांचं आणि कर पनवेल महानगरपालिकेचा अशी परिस्थिती आहे. तर याचा जाब निश्चितपणानं मताच्या रूपानं या ठिकाणी यांना विचारल्याशिवाय खारघरवासीय स्पष्ट स्वस्थ बसणार नाही, या विश्वास मला आहे. या ठिकाणी मागच्या वेळेस बारा शून्य हा निकाल होता खारघरचा, पण मला विश्वास आहे की किमान सात ते आठ सीट तरी या ठिकाणी खारघरमध्ये महाविकास आघाडीला मिळाल्याशिवाय राहणार नाहीत. त्या दृष्टीनं खारघरवासीय तयारीत आहे. आम्ही त्यांच्यापर्यंत कसोशीनं पोचण्याचा प्रयत्न करू आणि हा निकाल या ठिकाणी प्रत्यक्षात अवतरेल त्या दृष्टीनं काम करू.
रीनाजी, म्हणजे आपण मला म्हणतात की शिवसेनेच्या कार्यकर्ते होत्या, धनुष्यबाणसाठी आपण या ठिकाणी म्हणजे प्रयत्न केलेले आहेत, परंतु आता मात्र आपण अपक्ष, काय नेमकं काय परिस्थिती होती मला सांगा.
परिस्थिती माझ्यापेक्षा तुम्हाला जास्तच माहिती आहे, कारण पनवेलमध्ये तुम्ही एक तरी शिवसेनेची महिला कार्यकर्ती जी का ज्या शिवसेनेसाठी इतके वर्ष झटली शिवसेनेच्या याच्यासाठी, त्या एकही महिला कार्यकर्तीला आमच्या शिंदे साहेबांच्या गटातून तिकीट मिळालं नाही.
नाही नाही तुम्ही सांगायचे ना, ते मी सांगून कसं चालेल? तिकीट मिळालं
आश्वासनं दिल्यानंतर सुद्धा शेवटपर्यंत आम्हाला तिकीट दिलं गेलं नाही. दिले पण खारघरमध्ये ते उमेदवार कोण आहेत आम्हाला माहितीच नाही. आम्ही दहा वर्ष इथं काम करतोय, ज्यांना ते चिन्ह वाटलेत दोन उमेदवार खारघरमधले, ते कोण आहेत आम्हाला थोडी सुद्धा कल्पना नाही. त्यांचे चेहरे आम्ही कधी पाहिलेच नाही. वार्ड क्रमांक काय पाच मध्ये आणि वार्ड क्रमांक तीन मध्ये ते उमेदवार काही माहिती नाही. फक्त ते मला तर वाटतं त्यांनी पाडण्यासाठीच ते उमेदवार उभे केलेत असंच मला वाटतंय. मी जाहीरपणे सांगते. आणि दुसरा मुद्दा असा आहे की मला तिकीट नाकारल्यामुळे मी नाराज झाले आणि मी अपक्ष उभा राहण्याचा निर्णय घेतला.
तर बाकीचे जसे आरोप केले जातात की उमेदवारांना आमिष दिली जातात, पळवलं जातं, माघार घेण्यासाठी प्रयत्न केले जातात, तुमच्या बाबतीत असा कुठला अनुभव आला का?
नाही, माझा कसं झालं, मला त्यांनी व्यवस्थित सांगितलं, पण शेवटी ते आमदार आहेत, बोलवलं त्यांनी, त्यांचा प्रयत्न केला, पण ते आमदार होते, त्यांनी ह्या या ठिकाणी भेटा, मग मी पण गेली, कारण ते पण लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचा सन्मान ठेवणं माझं काम आहे की काय बोलतात चला समोर ऐकू. मी गेली समोर, पण त्यांनी तसं काही बोलले नाही, दबाव वगैरे काही नाही. पण त्यांनी एवढं बोलले की तुम्हाला ह्या जी यंत्रणा आहे आमची त्याच्या पुढे तुम्ही टिकणार का?
मग आता जो आपण एक एक मुद्दा मांडतो ना, पाण्याचा, आपला रस्त्यांचा किंवा प्रदूषणाचा, हा जो आपण मुद्दा मांडतोय, मग मला असं म्हणायचं की समोर विरोधी उमेदवारांना पाडण्यासाठी खूप मोठी यंत्रणा आहे, पण घराघरात पाणी पोचवण्यासाठी, घराघरात सुविधा देण्यासाठी महानगरपालिकेची जी आपल्याला सुविधा पुरवली जाते, रस्ते, पाणी आणि प्रदूषण, आणि सगळ्यात मोठा प्रश्न आहे दारूचा तर आहेच आहे, ड्रग्सचा. लहान लहान मुलं हे ड्रग्सच्या विळख्यात चालले आहेत, मग त्याच्यासाठी त्यांची यंत्रणा कुठे? दिवाळीच्या दिवशी पाणी नसतं महिलांच्या. मी आज दहा वर्ष पाण्यासाठी मी पूर्ण खारघरमध्ये माझं काम आहे, प्रत्येक घराघरामध्ये पाणी पोचवण्याचं माझं विजन आहे. जर मी इथून मला जर जनतेने संधी दिलीच तर माझं तेच आहे की मला मी पहिले पाण्यासाठी प्रभाग क्रमांक चार माझ्या प्रभागामध्ये मी काम करणार आहे.
तर जगदीशजी, आपण देखील या ठिकाणी आहात, अ, उमेदवार म्हणून काय आवाहन करा, मला एकदा शेवटला जायचं आहे तुमच्याकडे.
सन्माननीय बालराम पाटील साहेब संघर्ष योद्धे यांच्याकडून प्रेरणा घेऊन आम्ही इथं काम करतोय. इथली परिस्थिती विचित्र आहे आणि इथले लोक लोकप्रतिनिधी जे भाजपचे आहेत ते सुद्धा त्यांची काम करण्याची पद्धत एकदम हुकुमशाहीची आहे. आज मी सरळ सरळ आरोप करत नाही आहे, पण माझा मला जो आता लोकशाहीचा या भाजपच्या शासनात अनुभव आला, अतिशय वाईट अनुभव आला. आज आमचे आमदार संघर्ष योद्धे बालराम पाटील साहेब बरोबर आहेत, त्यांच्या समोरच सर्व घटना घडल्या. माझी मिसेस तेजस्वी जगदीश घरत आज सावित्रीबाई फुलेंचं जयंती आहे. या जयंतीच्या दिवशी आज जाणून जाणीवपूर्वक आम्ही हा फोटो ठेवला इथे, त्यांची प्रतिमेचं पूजन साहेबांच्या हस्ते केलं आणि महिला सक्षम महिला या महाराष्ट्रात बनवण्याचं त्यांनी जे काम केलं, या भारत देशात काम केलं, त्यांच्या जयंती निमित्त आम्ही हा इथे काय कार्यक्रम ठेवला. तर तेजस्वी घरत या महिला या विभागात काम करत होत्या आणि काम करत असताना त्यांनी शेतकरी कामगार पक्षाने त्यांना मोठी जिम्मेदारी दिली, जिल्ह्या जिल्हा सरचिटणीस त्यांना जिम्मेदारी दिली. हे काम करत असताना असंख्य आम्हाला इथं हे त्रास होत होता की जुलमी सत्ता, जातीवाद, धर्मवाद, प्रांतवाद हे विषय घेऊन आमच्या डोक्यावरती हॅमरिंग व्हायचं. पण आमच्या जे मित्र परिवार, आज आमचा वॉकिंग रॉक्स मित्रमंडळ इथे बोर्ड आहे पाठीमागे, हा ग्रुप आहे, हा सर्व धर्मीय, सर्व जातीचा आणि सर्व प्रांतीचा लोक आहे. म्हणजे आज आमच्या ग्रुपमध्ये सत्तर ते ऐंशी जण आहेत, त्या प्रत्येक एक एक प्रांतातून दोन दोन आलेली आहेत. तर आता असं आहे की हे सर्व करत असताना मी आणि तेजस्वी आम्ही इथे दहीहंडीचा प्रोग्राम करतो, नवरात्रीचा प्रोग्राम करतो, ते प्रोग्राम सुद्धा उधळून.